महासंघाच्या वतीने जो विचार मंथन सोहळा आहे, त्या सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्व जमलेले आहेत. Happiness is depend what can you can give, not what can you can get. तुम्ही काय मिळवलं यापेक्षा तुम्ही दुसऱ्यांच्या आयुष्यासाठी काय करता हा विचार घेऊन जी ही समाजाभिमुख, म्हणजे समाजातील समाजसेवक असतील, पत्रकार असतील, सर्वांना सोबत घेऊन चालणारी ही जी संघटना आहे, या संघटनेनं जे केलेलं काम आहे आणि जुळवलेले जे एक माणसं आहेत, जी विचारांची माणसं आहेत, ती निश्चितच प्रत्येकासाठी प्रेरणा आहे. आणि मला आज या संघटनेच्या माध्यमातून, या संपूर्ण परिवाराच्या माध्यमातून सन्मानित करण्यात आलं, हा निश्चितच आयुष्याला खूप मोठा प्रेरणा बळ देणारा सन्मान आहे. कारण तुमच्यासारखे जेवढं आमचं वय आहे तेवढं तुमचे सर्वांचे एक्सपिरियन्स या क्षेत्रातले आहेत. अशा मान्यवरांच्या उपस्थितीत आपला जर सन्मान होत असेल तर हे ऋणानुबंध, ही उतराई कधीच होता येणार नाही. यापेक्षा आयुष्यात माणसाला किती श्रीमंत असलं पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण तुमच्या माध्यमातून, एक भावनिक नात्याच्या माध्यमातून मला समजतंय. River cuts the rope not because of its power, because of consistency. तुमच्याकडे शक्ती किती आहे यापेक्षा ते सातत्य आपण कसं वापरतो यावर ज्या सर्व बाबी आयुष्यात अवलंबून असतात, हे सर्व शिकण्याचं काम जर कुठे होत असेल तो निश्चितच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आहे. आणि या महासंघाच्या माध्यमातून होत असलेलं समाजोभिमुख काम आहे. मला विनय दांदळे सरांनी सांगितलं, मी संजय देशमुख सरांच्या माध्यमातून सुद्धा नेहमी अनुभवलेलं आहे की समाजाभिमुख काम होताना दिसते, पत्रकारांच्यासाठी काम होताना दिसते. आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाने जे एक विश्व निर्माण केलेलं आहे त्या विश्वाला एक प्रभात रूपी जो आपल्याला सहकार्याची प्रेरणा मिळाली आहे, त्यामुळे निश्चित हा एक विश्व प्रभात लोकस्वातंत्र्याचा झालेला आहे. त्यामुळे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाने जो सन्मान केला, जो एवढा मोठा बहुमान दिला, यातून कधीच मला उतराई होता येणार नाही. या पत्रकार महासंघाचा एक छोटा सदस्य म्हणून नेहमी सोबत राहील आणि आपण आज जो सन्मान दिला त्यासाठी आपल्या ऋणातून कधीच मुक्त होणार नाही. आपण या सर्व पत्रकार महासंघाच्या माध्यमातून विचार मंथन सोहळ्यात आणि एवढा चांगला जो सोहळा होतो, अत्यंत भावनिक आणि कौटुंबिक वातावरणात ह्या ज्या बीसी असतील, बाकीच्या बाबी चालतात, त्या निश्चितच फार मोठ्या आहेत. अशा प्रकारचे संघ किंवा एक एकजूट पत्रकारांची असली पाहिजे, ते फार गरजेचं आहे. Strong man in a strong design, strong capacity, that time man is more and most perfect than everywhere and every other in his life. तर ही जी प्रयत्नांची पराकाष्ठा आहे, एक सोबत घेऊन चालण्याचं आपल्याला जे कसब संजयजी आणि संपूर्ण परिवाराला जमलेलं आहे, सुरेशजी, सर्व हे सर्व जी लोक इथे बसलेली आहेत त्या प्रत्येकाचं नाव घेतलं तर या प्रत्येकाकडून शिकण्यासारखं आपल्या सर्वांना मनपूर्वक या निमित्ताने शुभेच्छा देतो. नारे सर आणि या सर्व प्रेरणादायी व्यक्तिमत्वांना नतमस्तक होतो. धन्यवाद.
आताच आपल्याला Vishalji Bore यांनी शॉर्ट बट स्वीट आणि असं मार्गदर्शन केलं आणि आपण काय करायला पाहिजे आयुष्यात ते सुद्धा त्यांनी सांगितलं. तर जेथे न पोचे रवी तेथे पोचे कवी, जेथे न पो पोचे.